आता मी तुम्हाला दोन उदाहरणं फळ्यावर देतो, कोणी पण यायचं आणि एक जणाने यायचं आणि ते दोन उदाहरणं सोडवायची. ठीक आहे,
काय सोडवणार बघा माझी गॉल.
इथं लिहिलंय मी सेवन प्लस झिरो आणि इथं सेवन मल्टिप्लाय झिरो.
सर मी सोडू का?
कोण येतं?
सर
थांबा, हे काय आलं मध्ये, याला घालवा दे. ठीक आहे, तू सोडवतो? हां
कसं?
सोडव की बघ, त्यात नाही का इकडून सोडव मग. थांब, नाही तर तुला इंक घेऊन देतो मी. सोडव. बरोबर आहे का रे दोन्ही उदाहरणं? हो,
हो
ओके, हो बरं, चला ठीक आहे, बसा खाली.
सर मी येणार आहे.
हम्म? आता ऐका नीट, आता मी तुम्हाला सांगतो बरोबर आहे का नाही. खाली बसा तुम्ही आधी. सेवन प्लस झिरो म्हणजे सात आणि शून्य किती येणार?
सात
सात मध्ये शून्य मिळवल्यावर सातच राहणार.
सात
हे उदाहरण एकदम बरोबर आहे. पहिलं उदाहरण एकदम बरोबर. हे जे आहे सात मध्ये शून्य मिळवल्यावर आता हे सात आहे आणि त्यातमध्ये आपण शून्य मिळवले म्हणजे काहीच मिळवले नाही, म्हणजे उत्तर काय राहणार?
सात
सात. पण सात हे आपण शून्य वेळा घेतले, मी शून्य वेळा सात घेतले म्हणजे काही घेतले का? काहीच नाही घेतले मी. कसे काय घेतले? मी काही घेतलंच नाही ना. किंवा मी तुम्हाला म्हणलं मी शून्य रुपये सात मुलांना मी शून्य रुपये दिले, पहिल्याला शून्य, दुसऱ्याला शून्य, तिसऱ्याला शून्य. शून्य किती वेळा वाटले मी? सात वेळा वाटले. म्हणजे एकूण किती वाटले मी?
सात
सात. कसे काय? काहीच वाटले नाही मी. बघ बघ, तुला मी शून्य दिले, तुला शून्य दिले, तुला शून्य दिले, म्हणजे तुम्हाला काही दिलं का मी?
झिरो नाही.
मी काही दिलंच नाही. म्हणजे सात जर शून्य वेळा घेतले तर किती यायला पाहिजे इथे उत्तर?
शून्य शून्य
का सात? इथं यायला पाहिजे शून्य. त्याच्यामुळे हे गणित चुकलं. इथं काय पाहिजे होतं? शून्य. आणि हे का चुकतंय आपलं? ऐका, हे का चुकतं आपलं माहितीये का? कारण आपण पाढे म्हणताना सुरुवात कुठून करतो सांगा? एक शिवरत्न उभा राहा. पाढे म्हणताना सुरुवात कुठून करतो आपण? कोणत्या पाढ्यापासून?
बे
बे पासून. कुठून करतो आयुष?
बे
बे पासून. कुठून करतो? बे पासून. आणि म्हणून मी तुम्हाला आज एक गंमत सांगणार आहे की पाढे म्हणताना आपल्याला आज शिकायचं की पाढे म्हणताना आपण बघा मुलांना, पाढे म्हणताना आपण काय करतो, सुरुवात कशी करतो बघा. बे एके बे, बे दुने चार.
बे चार
चला मराठी अंकल आहे तुम्ही, कळतायत ना तुम्हाला? बेत्रिक बेचोक, बेपंचे, बेसाहे, बेसाती, बे आठे, व्हेरी गुड, बे नवे, बे दहे, असे आपण पाढे म्हणतो. परत बेचा झाल्यावर कितीचा म्हणतो? तीन एके तीन. चला सांगा पुढं काय म्हणतो आपण? तीन एके तीन, दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन आपाचे तीन सहे, तीन साते, तीन आठे, तीन नवे आणि तीन दहा तीस, असे पाढे म्हणतो आपण, बरोबर. असं चारचा पाढा म्हणतो, पुढे जाऊन परत पाचचा म्हणतो, पुढे जाऊन परत सहाचा म्हणतो, परत सातचा म्हणतो, परत आठचा, परत नऊचा आणि शेवटी दहाचा. मग बे ते दहाचे पाढे झाले का? अकराचा, बाराचा. आणि मग असे गुणाकार कसे करतो आपण? आता इकडे बघा, आहे तुझ्या पाठीत आपण असं हे गुणाकार करतो. इकडे चार गुणिले पाच कसं करतो? पाचचा पाढा चार पर्यंत म्हणतो किंवा चारचा पाढा, हा जो सोपा जाईल तो. कोणता सोपा जातो? चारचा सोपा. पण पाचचा पाठ असल्यावर कोणता म्हणायचा? म्हणजे गणित लवकर सुटतं. पाच चौक, पाच चौक किती?
वीस.
वीस म्हणत बसले. पाच चौक वीस, बरोबर.
पाच चोक नाही म्हणायचं, पाच चोक म्हणायचं.
हा आता हे तीन गुणुले चार घेतलं, सांगा तीन चौक बारा, तीन चौक बारा.
बारा.
आणि असे गणित आपण करतो, म्हणजे पाड्यांच्या मदतीने आपण गणित करतो. पण मग आपलं गणित का चुकलं? मग गणित काय होतं? सात गुणुले शून्य किंवा seven multiply by zero, seven into zero. आणि आपण काय केलं? कोणी सोडवलं होतं? शिवरत्नांनी. कसं सोडवलं? सात गुणुले शून्य, त्यांनी किती लिहिले इथं? आणि दुसरं एक गणित होतं सात अधिक शून्य, त्यांनी काय केलं इथं? इथं सात. हे गणित बरोबर होतं, पण हे गणित चुकलं. का चुकलं? कारण आपल्याला असा पाढा म्हणून असं गणित करता येतं, चार गुणुले पाच, तीन गुणुले चार हे करता येतं. पण इथं झिरो आला, शून्य आला का आपण काय करतो? जशी बेरीज करतो तसंच करतो, सात आणि शून्य सात. आपल्याला माहिती चिन्ह तर गुणाकाराचं आहे, तरी सुद्धा आपण गणित काय करतो इथं? चुकतो. गणित काय करतो? चुकतो. आणि म्हणून पाढे म्हणताना शून्याचा सुद्धा पाढा म्हटलं पाहिजे आणि एकचा सुद्धा पाढा म्हटलं पाहिजे. आणि म्हणून पाड्यांची सुरुवात ऐका, बे ते दहा, बे ते दहा अशी न करता पाड्यांची सुरुवात बे ते दहा किंवा पाडे असे बे ते दहा असे न पाठ करता किती करायचे सांगा? सांगा, कोणी सांगतं का किती ते किती करायचे?
मी झिरो ते दहा.
व्हेरी गुड, झिरो ते दहा. मग आता आपण इथं एकचा पाडा लिहू आणि त्याच्या आधी झिरोचा लिहू, म्हणजे एकचा सुद्धा पाडा पाहिजे, बरोबर ना? असं गणित जर दिलं तुम्हाला चार गुणुले एक किती येईल?
सांगा.
चार.
चार एके चार, कारण एकचा पाढा चार पर्यंत म्हणजेच एका दोन दहा पर्यंत.
चार.
मग सांगा एकचा पाढा म्हणू आपण. ओके, चला सांगा एकचा पाढा. एक एक एक, एक दुने, एक तिने, एक चौक, एक पाचे, एक सहा, एक साते, एक आठे, एक नवे, एक दहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आणि आता आपल्याला पाहिजे शून्याचा पाढा म्हणजे झिरोचा. मग सांगा झिरो एक एक, झिरो दुने, झिरो त्रिक, झिरो चौक, झिरो पाचे, झिरो सहा, झिरो साते, झिरो आठे, झिरो नवे, झिरो दहा, बरोबर.
झिरो, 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 zero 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 zero.
तर पाढे पाठ करताना नेहमी लक्षात ठेवा, शून्यापासून पाढे म्हणायचे. शून्याचा म्हणायचा, एकचा म्हणायचा. म्हणजे असे गणित जेव्हा येतात तेव्हा आपला गोंधळ होत नाही. हे असे गणित जेव्हा येतात तेव्हा आपण चुकत नाही, तर आपण बरोबर झिरो लिहिणार. लक्षात आलं आता? इथून पुढे पाढे शून्यापासून म्हणायचे. लिहिताना सुद्धा बे ते दहा पाढे लिहायचे नाही, शून्यापासून लिहायचे, शून्य ते दहा. आता आपण पाढे, ठीक आहे, समजलं, लक्षात राहील आता? पाढे कितीपासून कितीपर्यंत लिहायचे आता? परत एकदा सांगा, कितीपासून?
शून्यापासून दहा.
Very good. आता आपण पाढे नेमके म्हणायचे कसे ते पाहू, ठीक आहे.
सर, शून्यापासून दोन.